ओम साईराम. गणेश ज्योती चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता लवकरच आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे. तर आपण सगळेच त्यांच्या स्वागतासाठी तयारी करत आहोत. त्याचबरोबर आपण बाप्पासाठी गोडाधोडाचे नैवेद्यही बनवतो. तर आज मी कोकणातील पारंपरिक पदार्थ हळदीच्या पानातील पातोळ्या आणि उकडीचे मोदक असे दोन प्रकार मी तुम्हाला नैवेद्यासाठी दाखवले आहेत. तर या हळदीच्या पानातील सुवासिक पातोळ्या आणि उकडीचे मोदक कसे बनवले आहेत ते चला पाहूया. तर इथे मस्त अशी हळदीची पानं बघा मस्त धुवून वगैरे स्वच्छ घेतली आहेत आणि अशी पुसून घ्यायची. तर अशा प्रकारे बघा मार्केटमध्ये पानं मिळतात. अशा प्रकारे पान बघा मस्त असं पुसून स्वच्छ घेतलं धुवून आणि ते आता आपण कट करूया. अशा प्रकारे मी दुमडून घेते आणि त्यानंतर बघा हे याचा दांडा आहे तो काढून टाकूया आपण, असा हा भाग कापून टाकूया. कट करून घेते. सुरी असेल तर तुम्ही सुरीने कट करू शकता. आणि अशा प्रकारे याचे दोन भाग होतात, म्हणजे आपल्याला पातोळीला लावण्यासाठी हे अशी सगळीच पानं मी आता कापते. तर आता पातोळीसाठी आपण सारण बनवणार आहोत. तर एक वाटी बघा खोवून घेतलेलं ओलं खोबरं आहे आणि अर्धी वाटी गूळ घेतला आहे, मी बारीक किसून घेतला आहे गूळ, वेलची पूड घेतली आहे आणि अशा प्रकारे पानं घेतली आहे. तर हे आता आपण आतमध्ये जे स्टफिंग करतो आपण त्यासाठी लागणारे हे साहित्य आहे. तर इथे एक चमचाभर मी तूप घालते. आता एक खोबरं घालून घेते. एक दोन मिनटं तुपामध्ये खोबरं व्यवस्थित असं मिक्स करून घेते. मी गूळ पण घालून घेते आता. गूळ आता व्यवस्थित खोबऱ्यामध्ये मिक्स करून घेते. एक वाटी गच्च असं भरून खोबरं होतं ओलं आणि त्याला अर्धी वाटी मी गूळ घेतला आहे. तर गूळ कमी जास्त आपण करू शकतो गोडीनुसार. तर हे आपण मोदकासाठी बनवतो त्याच पद्धतीचं गूळ खोबऱ्याचं सारण बनवते मी. गूळ बघा पूर्णपणे वितळला आहे, तर त्यामुळे जरा बघा पाणी आहे सारणामध्ये. त्याच्यानंतर आपण ड्रायफ्रूट्स वगैरे आपल्याला हवे तर घालू शकतो, नाही घातले तरी चालतात, ऑप्शनल आहे. ड्रायफ्रूट्स घालून घेते.
पण मी घालून घेते आता. एक चमचाभर वेलची पूड घातली आहे. आता गॅस बंद करते. व्यवस्थित असं सुकलं आहे, अजिबात पाणी नाही आहे सारणामध्ये. इथे आता थंड होण्यासाठी मी ठेवलं आहे. थोडा वेळ थंड होत आहे तोपर्यंत आपण पीठ केनवून घेऊया. एक वाटी मी भरून पीठ घेतलं आहे, त्यामुळे मी अर्धी वाटी पाणी आणि अर्धी वाटी दूध घेते. तर इथे मी आता अर्धी वाटी पाणी घालून घेते. इथे आता मी अर्धी वाटी दूध घालते. तुम्ही नुसतं पाणी घातलं, पाण्यात केलं तरीही चालतं, पण दूध पाणी मिक्स करून केलं तर त्याचं वरचं आवरण खूप छान लागतं. चमचा मी तूप घातलं आहे. तूप जास्तीचं घालायचं नाही, वरचं आवरण नाही तर एकदम कडक होतं आणि तुम्ही पातोळ्या करताना पण ते थोडं तडकल्या जातात. त्याच्यावर मी साखर घालते, त्यामुळे वरची पारी अगदी गोड होते. काही गोडाचा पदार्थ असेल तर आपण चिमूटभर मीठ घालतो. तर इथे मी एकदम चिमूटभर मीठ घातलं आहे, कारण दूध आहे ते दूध फाटण्याची शक्यता असते, म्हणून जास्तीचं मीठ घालू नका. वेलची पूड घालते, त्यामुळे वरती सारणाचं जे आवरण आहे त्याला खूप छान असा वेलचीचा स्वाद येतो. व्यवस्थित उकळी आली आहे. आता पीठ आपण भिजूया. आता पीठ भिजवताना कितपत पीठ भिजलं जातंय त्यावरती आपण आपलं पीठ घालायचं आहे. जरी मी एक वाटी घेतलं तरी पीठ किती प्रमाणात भिजतंय त्या त्याचा अंदाज घ्यायचा आणि गॅस बंद करून टाकायचा. एक दहा मिनिटं बंद करून ठेवून द्या. तर इथे मी पीठ बघा एक पाच मिनिटं झाकून ठेवलेलं, त्यामुळे मस्त असं वाफाळलं आहे पीठ. तर ते कसं ओळखायचं व्यवस्थित झालं आहे की नाही, तर हे असं हातावरती बघा घेऊन थोडा गोळा करून बघायचं, तर पीठ व्यवस्थित मऊ आणि मस्त झालं आहे. तर आता आपण मळून घेऊया. आणि आता थोडी गरम असतानाच आपण ती व्यवस्थित त्याच्या गाठी मोडून घ्यायची. त्याला थोडं गरम लागत असेल तर अशा प्रकारे थोडं पाणी घेऊन पेल्याने आपण ह्या गाठी मोडून घ्यायच्या. पण उकड गरम असतानाच आपण थोडं करायचं, एकदम थंड उकड करायची नाही, त्यानंतर मळलं जात नाही पीठ. हाताला जास्त गरम नाही लागत आहे. तर अशा प्रकारे व्यवस्थित अशी उकड आपण मळून घ्यायची. आणि मी जी उकड काढली ही बासमती तांदळाची आहे, तर तुम्ही थोडंसं पाणी घेत घेत ही उकड मळा.
तर अशा प्रकारे मऊसूत बघा मी पीठ मळून घेतलं आहे. एक पाच मिनटं तरी चांगलं मळून घ्यायचं, पण झाकून ठेवायची. पातोळ्या करायला घेऊया. तर इथे मी पानं घेतली आहेत आणि हे तूप आहे. तर या पानांना मी पहिलं तूप लावून घेते. तर इथे पीठ बघा सुकतं, त्यामुळे झाकून ठेवायचं आणि व्यवस्थित असं मळून घेतलं आहे. आता एक गोळा घेऊया आपण. हे पीठ झाकून ठेवायचं आणि लिंबा एवढा गोळा घेतला आहे मी, जास्त पण मोठा घ्यायचा नाही, त्याच्यामुळे काय होतं एकदम जाड जाड होतात पातोळ्या. आणि अशा प्रकारे आपण थापून घ्यायच्या. आणि जर थापायला आपल्याला जर कठीण वाटत असेल तर आपण अशा प्रकारे लाटूनही घेऊ शकतो. थोडंसं लाटण्याला तूप लावायचं म्हणजे ते चिकटलं जात नाही. आणि अशा प्रकारे हे बघा, एक जाडीला पण एकदम कमी आहे आणि निघते पण पटकन बघा. आणि ही अशी आपण याच्यावरती पलटी करायचं आणि इथे असं कडेला दाब द्यायचा, जेणेकरून ते आतलं सारण बाहेर येणार नाही. मी बनवून घेते, ही ठेवून देते. तूप किंवा तेल लावून घ्यायचं, ठेवून घेते. आता अशाच प्रकारे मी अजून तर या पद्धतीने पण आपण करू शकतो. अशा प्रकारे तो पाणी मी अर्ध्या टोपपेक्षा पण कमी थोडं उकळत ठेवलं आहे आणि आता वाफवून घ्यायचे आहेत. तर इथे मी चाळण ठेवते, अशी झाकण ठेवायचं, त्याची वाफ गेली नाही पाहिजे. पंधरा ते वीस मिनटं मी वाफवून घेते. तर याच पिठापासून मी तुम्हाला मोदकही करून दाखवते. मोदकही छान वळले जातात. तर अशा प्रकारे लिंबा इतका गोळा घेऊन आपण मस्त असे बोटाने अशी खोलगट वाटी करायची आणि पातळ करायची. त्यामुळे कसं जे वरचं आवरण आहे ते अगदी जाड होत नाही, असं पातळसर होतं. नंतर त्याच्यात भरपूर असं सारण घालायचं. आता ह्या आपल्या दोन बोटांच्या साहाय्याने बघा मध्ये अशी आपण चून घ्यायची, त्यालाच आपण पाकळी म्हणतो. आणि ही पाकळी आपण खालपर्यंत अशी मस्त दाबत यायची, त्यामुळे कसा मोदक खालपर्यंत व्यवस्थित पाकळ्या दिसल्या जातात. वरून असा हळूहळू बंद करत यायचा आणि एक्स्ट्राचं जे पीठ असेल ते आपण काढून टाकायचं. तर अशा प्रकारे खालून थोडासा गोल फिरवून घ्यायचा, त्यामुळे त्याला छान असा आकार येतो आणि मोदक खूप सुरेख वाटतो. तर बघा किती सुंदर आणि छान मोदक झाला आहे. वाटी वळता येत नसेल हातावर तर तुम्ही अशा प्रकारे लाटण्याने पीठ व्यवस्थित असं लाटून घेऊ शकता. पातळसर आणि मस्त अशा खालपर्यंत पाकळ्या येतात बघा. दोन बोटाने मी ह्या चिमटत आहे. आणि आता आपण याच्यामध्ये सारण भरून घेऊया. तर आता आपण पाकळ्या मिटून घेऊया. तर बघा किती छान असा मोदक झालाय. पंधरा मिनटं झाली आहेत, आता मी काढून घेते. पातोळी बघा मस्त शिजली आहे. तर आता मी गॅस बंद करते. आता मोदक पण मी पंधरा मिनटं वाफवून घेते. तर ह्या आता पातोळ्या बघा काढून घेतल्या आहेत मी. आता या थंड करण्यासाठी ठेवते आधी, त्याशिवाय आधी खोलायच्या नाहीत. तर बघा किती छान अशा मस्त पातोळ्या बनवल्या आहेत आणि त्या मी आता सर्व केल्या आहेत. आणि तुम्हाला आता मी त्या पानांमधनं खोलून उघडून दाखवते. तर बघा किती छान मस्त अशी पातोळी झाली आहे आणि हळदीच्या पानाच्या ज्या रेघा आहेत त्यासुद्धा त्याच्यावर उमटल्या आहेत. तसेच पातोळी बघा पानांना अजिबात चिकटली नाही आहे, मस्त अशा पातळ झाल्या आहेत आणि आतलं आवरण पण एकदम दिसतंय. तर अशा प्रकारे केलेल्या पातोळ्या नक्की एकदा करून बघा.
पातोळी अतिशय पातळ अशी मस्त झाली आहे. मी आता ही तुम्हाला मोडूनही दाखवते. हा मस्तच झालं आहे बघा. तर मोदक पण बघा किती छान मऊ आणि लुसलुशीत असा झाला आहे. आवरण पण किती मऊसूत झालं आहे. तर पातोळ्या बनवताना आपण जे साहित्य वापरलं त्याच साहित्यापासून आपण मोदक पण बनवू शकतो. मस्त अशी मोदक झाला आहे आणि इतका छान वाटतोय बघा. तर हा कोकणातील पारंपरिक पदार्थ बाप्पाच्या नैवेद्यासाठी नक्की बनवा. आणि हो, आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ओम साईराम.